हा व्हिडिओ ज्यांचं ज्यांचं नदीचं पाणी अचानक वाढून त्यांचे स्टार्टर पॅनल भिजलेत किंवा पावसाच्या पाण्यानं भिजलेत तर त्यांनी ते कसं हँडल करायचं हे स्टेप बाय स्टेप मी थोडक्यात सांग. शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी युवराज बागल, kite hitech Pandharpur. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात एक विदारक परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. अचानक आलेल्या पावसामुळं नद्यांचं पाणी अचानक वाढलं प्रचंड प्रमाणात आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं यामध्ये. तर आम्ही kite hitech पंढरपूरतर्फे एक छोटासा प्रयत्न, आमचा एक खारीचा वाटा उचललाय की यामधून आपण कसं शेतकऱ्यांना मदत करू शकतो. आता सगळे शेतकरी हे नदीच्या सिंचनावर अवलंबून आहेत. त्यांच्या मोटरा, स्टार्टर, पॅनल, ॲटो हे नदीकडेला असतात आणि अचानक पाणी वाढलं त्यामुळे ते सगळं पाण्याखाली गेलंय. दुसरं, तुम्ही बघताय की गेले 4 दिवस महाराष्ट्रात रेड अलर्ट आहे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये की पाऊस हा प्रचंड होतोय. अति पाऊस झाल्यानं पण पेटीमध्ये पाणी गेलंय, काही जणांचे दरवाजे उघडे राहिलेत, तर आपले स्टार्टर भिजतात. तर हा व्हिडिओ ज्यांचं ज्यांचं नदीचं पाणी अचानक वाढून त्यांचे स्टार्टर पॅनल भिजलेत किंवा पावसाच्या पाण्यानं भिजलेत तर त्यांनी ते कसं हँडल करायचं हे स्टेप बाय स्टेप मी थोडक्यात सांगितलंय. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा हे बघूया की नदीचं पाणी अचानक वाढलं तर काय होतं. तर हे पुराचं पाणी आहे, तुम्हालाही माहिती, हे काय स्वच्छ पाणी नाही, हे गढूळ आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं शेत म्हणजे पाणी माती वाहून आलेले हे पाणी आहे. तर हे पाणी तुमच्या स्टार्टर पॅनल ॲटोमध्ये गेलं तर ती सगळी माती चिखल त्याच्यामध्ये आत जाऊन जमा होतो. तर आपण काय करू शकतो बाबा शेतकऱ्यांनी, तर अचानक आलेल्या ह्याच्या भिजल्यामुळं आपण पहिल्यांदा ज्यावेळेस तुमचं पाणी ओसरेल त्यावेळेस जेवढं लवकर होईल तेवढं लवकर तुम्ही त्या गोष्टीपर्यंत पोहोचा. एकदा तुम्ही तिथं पोहोचलंय की सगळ्यात पहिल्यांदा खात्री करा की विजेचं कनेक्शन कट करायला पाहिजे, कारण पाण्यानं जर भिजलं असेल तर करंट हा सगळीकडे पसरतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की मी ज्यावेळेस साईटवर फिरतो आता शेतकऱ्यांसोबत तर एकाही शेतकऱ्याच्या पेटीला अर्थिंग नसतंय. तर प्रत्येक शेतकऱ्यानं पहिल्यांदा पेटीला एक काळा स्क्रू मारा, आतमधल्या पॅनलला एक स्क्रू मारा आणि अर्थिंग करून जमिनीत जोडा. अर्थिंगचे फायदे आपण पुढच्या व्हिडिओत बघू, पण अर्थिंग करा. हे या व्यतिरिक्त आता तुम्ही पेटीपाशी जाताय, तुमचं सगळं भिजलंय, तर पहिल्यांदा चांगली पकड घेऊन तुम्ही मेन आलेला कनेक्शन हे कट करा, तुमची पेटी ही सप्लायपासून वेगळी करा. त्यानंतर स्टेप बाय स्टेप तुम्ही त्यातला ॲटो, पॅनल आणि स्टार्टर हे स्क्रूड्रायव्हरनं पूर्ण काढून बाजूला घ्या. आता नदीचं पुराचं पाणी अचानक वाढलंय, पाणी येणं तुमचं पॅनल भिजलाय, जे काय त्याच्यामध्ये गाळ चिखल अडकलाय. आता हे 2 दिवस पाण्यात असेल, 3 दिवस असेल, 1 दिवस असेल, हे पाण्यानं ते भिजलेलं आहे, आतमध्ये पाणी त्यामध्ये मुरलेलं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायची की हे गढूळ पाणी, त्यामुळं मातीचे चिखलाचे कण आतमध्ये सगळीकडे बसलेले असतात. आता 3 दिवस पाण्यात होतंच, तर सगळ्यात महत्त्वाची स्टेप्स काय घ्यायची आहे तुम्ही, तर स्वच्छ पाण्यानं हे सगळं आधी धुवून काढायचंय. आता तुम्ही म्हणाल की पाणी कसं वापरायचं, तर ते 2-3 दिवस पाण्यातच होतं. जर चिखलाचे पार्टिकल, ते माती जर त्या कॉन्टॅक्टरमध्ये, ॲटोमध्ये, PCBवर राहिली आणि ती वाळली तर काही दिवसांनी ती त्याचं अजून एरोजन म्हणजे खराब करते त्याला. त्यामुळं त्यातली पूर्ण माती काढणं हे गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही लगेच पाणी उतरल्या उतरल्या त्याच्यापाशी पोहोचा, लाईव्ह सप्लाय कट करा, ते स्वच्छ पाण्यानं पूर्ण धुवून घ्या. त्यामध्ये एक थोडंसं पाईपचं प्रेशर असेल तर मारून त्यातलं पूर्ण चिखलाचे जे पार्टिकल आहेत ते सगळे वेगळे करा. आता आपला पॅनल आहे, स्टार्टर आहे आणि ॲटो आहे, धरून चला आपण ते पाण्यानं स्वच्छ धुतलं आहे, का तर त्यामध्ये चिखल आहे. हे फक्त मी नदीच्या पाण्याचं सांगतोय, पुराचं घाण जर स्वच्छ पाणी गेलं असेल आणि त्यात काही जर अडकलं नसेल, म्हणजे माती तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही अजिबात धुवू नका. त्यानंतर आतला आपण चिखलाचा पार्ट सगळा काढून टाकला. त्यानंतर महत्वाचा पार्ट काय आहे की आपल्याला तो पॅनल आता त्यातलं पाणी काढायचं आहे. तर स्वच्छ कोरडं पडकं घ्या आणि पूर्ण पॅनल पुसून घ्या. कोपऱ्याला कोपऱ्यामध्ये पाण्याचा एक थेंब सुद्धा नकोय. 1, 2, 3 स्वच्छ फडकी वापरा आणि त्यातलं पूर्ण पाणी हे काढून घ्या. पाणी काढून घेतल्यानंतर तो पॅनल आपल्याला गरम करायचा आहे, हीट करायचा आहे. आता जर तुमच्या शेजारी मिस्त्री असेल, आधुनिक म्हणजे थोडा प्रगतवाला, तर त्याच्याकडे ओव्हन असतो. ओव्हन आजकाल खूप कमी मिस्त्री वापरतात, पण एक जर असेल तर ओव्हन हे का वापरतात, तर ज्यावेळेस ते मोटर रिवाइंडिंग करतात तर ते एक 60 डिग्री टेम्परेचरला त्या ओव्हनमध्ये ठेवतात, जेणेकरून त्यातलं मॉइश्चर, पाण्याचा जो काय कंटेंट आहे तो निघून जावा, जेणेकरून ते वाइंडिंगची लाईफ वाढावी. पण तुम्हाला माहिती आहे की बरेच मिस्त्री कॉस्ट इफेक्टिव्हसाठी वगैरे आणि त्यांच्या पद्धती, कारण ते कुणाचं तरी शिकून आलेत, ते कुणाचं तरी असं शिकत आल्यामुळं आपल्या इथं त्याची स्टँडर्ड प्रॅक्टिस होत नाही मोटर भरायची, त्यामुळं बऱ्याच जणांकडे नाही. पण जर असेल तर त्या मिस्त्रीच्या त्या ओव्हनमध्ये 60 डिग्री टेम्परेचरला 3 तास ठेवा. पण 99% मिस्त्रींकडे ओव्हन नाही, हे आपण धरून चालूया. तर दुसरं स्टेप काय करायचं, हेअर ड्रायर असेल तुमच्या घरी कुणाकडे की जो गरम हवा फेकतो, किंवा मोबाईल दुकानदाराकडे हॉट एअर गन असते की ज्यामधनं गरम हवा बाहेर पडते, तर ती हॉट एअरनं, हेअर ड्रायरनं तुम्हाला ते पूर्ण त्याच्यावर मारून त्याचं आतलं पाण्याचा अंश हा कमी करायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जेवढं लवकर आणि जेवढं फास्ट आतलं पाणी काढून घ्याल तेवढी त्याची लाईफ ही चांगली राहील. जेवढं जास्त दिवस ते पाणी आणि ओलं आत राहील तेवढे त्याचे पार्ट्स हे कमी होतील, म्हणजे त्याचं आयुष्य हे कमी होणार आहे. हे पण करा. जर सपोज काही आपल्या शेतकरी बांधवांकडे हेअर ड्रायर माहीत नाही, हॉट एअर गन नाही, ओव्हन पण नाही, त्यांनी सरळ बाजारात जावा, 200 वॅटचे 2, 3, 4 बल्ब आणा. आपले नॉर्मल हे जे बल्ब असतात ते लक्षात ठेवा, गोळा आणायचा आहे असा, असे बल्ब आणा 200 वॅटचे आणि ते लावून त्या पॅनलच्या शेजारी ठेवा. का तर त्या बल्बमधनं हीट बाहेर पडेल, उष्णता, आणि त्या उष्णतेमुळं त्यातलं पाणी हे सगळं वाळून जाईल. तर ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे तुम्ही करायचं. तुम्ही जेवढं लवकर पाणी काढाल तेवढं लवकर. आता ते तुमचं वाळलं धरून चला सगळं, त्यानंतर एक चांगला मिस्त्री बघा किंवा तुम्ही घ्या किंवा आमच्यासारख्यांशी संपर्क साधा. ही तुमची पहिली स्टेप आहे. यानं तुमचं 80% नुकसान हे कमी होऊ शकतं. जर तुम्ही तसाच चिखल राहू दिला, तसंच ओलं राहू दिलं, उन्हात वाळवलं तर वेळ लागेल आणि जेवढं जास्त पाणी आत मुरेल तेवढं कॉपरचा कॉईलचा पार्ट आहे, कॅपॅसिटरचा पार्ट आहे, ॲटोमध्ये जे इलेक्ट्रॉनिक रिले आहेत ते तुमचे खराब होणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जेवढं लवकर पाण्यातनं बाहेर करून त्याला कोरडं कराल तेवढं त्याचं आयुष्य हे चांगलं राहील. त्यानंतर दुसरी स्टेप काय आहे की तुमचा आता स्टार्टर आहे बाबा, तर त्या स्टार्टरचा प्रत्येक पार्ट हा वेगळा करायचा, पूर्ण तो वेगळा करायचा. मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे स्प्रे मिळतात इलेक्ट्रिकल, तो स्प्रे मारून घ्यायचा किंवा तुम्ही पेट्रोल पण वापरू शकता, की पेट्रोल त्याचे जे जे कॉन्टॅक्ट्स आहेत ते सगळे स्वच्छ क्लीन करून घ्यायचे वाळल्यानंतर. हे मी गोष्ट कधीची सांगतोय, वाळल्यानंतर. जर तुमचा ॲटो असेल इलेक्ट्रॉनिक पार्ट, तर त्यामध्ये एक रिले असतात डब्या छोट्या, त्या तुम्हाला कंपल्सरी रिपेअरवाल्याकडनं जाऊन बदलून घ्या. जर चुकून त्याच्यामध्ये पाणी साठलं तर ते वरून कोरडं होत नाही, कारण त्याच्यावर प्लॅस्टिकचं कव्हरिंग असतंय आणि ते जर आत राहिलं तर त्यानं शॉर्ट होऊन तुमची मोटर स्टार्टर जळायची शक्यता असते. त्यामुळं ॲटो हा इलेक्ट्रॉनिक पार्ट शक्यतो जरी भिजला तरी तुम्ही चांगल्या त्या दुकानात नेऊन तो रिपेअर करून घ्या, त्याच्या आतल्या डब्या हे बदलून घ्या. हे सगळ्यात महत्त्वाचं पार्ट आहे. स्टार्टरचे सगळे पार्ट खोलून घ्या, पेट्रोलनं सर्व्हिसिंग करून घ्या स्वच्छ. त्यानंतर एक पॉलिश पेपर मिळतो, जे जे त्याचे कॉन्टॅक्ट्स आहेत, आता आपल्याला माहिती स्टार्टर हा चालू बंद होतो, आपण हे जे प्रत्येक डिटेल्ड व्हिडिओ पुढील सिरीजमध्ये देणार आहे, प्रत्येक स्टार्टरचा मेंटेनन्स कसा करायचा आणि कॉन्टॅक्ट क्लीन कसे करायचे. तर ते स्वच्छ सगळं पॉलिश पेपरनं तुम्ही पुसून घ्या आणि तो परत असेंबल करा जसा होता तसा. रिले असेल तर रिले सुद्धा खोलून आतमध्ये कॉन्टॅक्ट असतात त्याच्यावर पण स्प्रे मारा आणि ते सगळं स्वच्छ पुसून घ्या आणि ते आहे असं असेंबल करा. ते आहे असं असेंबल केल्यानंतर परत एकदा ते वाळू द्या, त्यातलं पेट्रोल हे पूर्ण उडून जाऊ द्या. त्यानंतर मोटरच्या वायरी न जोडता फक्त आलेला सप्लाय जोडा.
तुम्ही स्वतः त्यापासून लांब राहा. स्क्रू ड्रायव्हर वापरून चालू बंद करून चेक करा. पूर्ण वाळल्यानंतर जर तो विदाऊट मोटर जोडता व्यवस्थित चालू बंद होत असेल तर त्यानंतर मोटरच्या वायरी जोडा आणि चालू बंद करून चेक करा. लक्षात ठेवा, तुम्ही थोडं जरी पाणी त्याच्यामध्ये ठेवलं तर वेगवेगळे सप्लाय असतात, ते एकमेकांना शॉर्ट होऊन जळू शकतं. त्यामुळं त्याची काळजी अतिशय व्यवस्थित घ्या. शॉर्टमध्ये जर सांगायचं झालं तर चिखल असलेला ज्यावेळेस पाणी जाईल त्यावेळेस आधी चिखल स्वच्छ पाण्यानं धुवून घ्या, त्यानंतर कोरड्या फडक्यानं पुसून घ्या. Oven, hair dryer, hot air gun किंवा मोठे बल्ब ह्यानं ते पूर्ण वाळवून घ्या. वाळवून झाल्यानंतर ते पूर्ण खोला, पेट्रोलनं सर्व्हिसिंग करून घ्या. पेट्रोलनं सर्व्हिसिंग करून झाल्यावर जर काय त्यात इलेक्ट्रॉनिक पार्ट्स असतील तर ते आमच्यासारख्यांकडे आणून रिपेअर करून घ्या. मग त्यानंतर ते असेंबल करा. असेंबल करून झाल्यानंतर विदाऊट लोड म्हणजे मोटर न जोडता चेक करा. तसं चाललं तरच मोटर जोडून चेक करा. एवढ्या सगळ्या गोष्टी करा. या व्यतिरिक्त जर काय डाऊट आला तर आमचा ॲड्रेस खाली लिहिलेला आहे, तुम्ही आमच्याशी आमच्या दुकानात येऊन डायरेक्ट संपर्क साधू शकता किंवा आमच्या कंपनीत येऊन संपर्क साधू शकता. धन्यवाद.